पहिला प्रश्न, ज्याची पत्नी मरण पावली आहे असा पुरुष काय म्हणतात? पर्याय ए विधवा, बी विधुल्व, सी वीर आणि डी विधूर. आणि उत्तर आहे पर्याय डी विधूर असे म्हणतात. दुसरा प्रश्न, हात दाखवणे या वाक्प्रचाराचा अर्थ काय? पर्याय आपल्या समोर, ए विजयाची खूण, दोन अभिवादन करणे, तीन निरोप देणे, चार चोप देणे. आणि उत्तर आहे पर्याय चार चोप देणे. पुढचा प्रश्न.